हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आपण पोहोचलो आहे दादर आता आपण पोहोचलो आहे दादरला. तर मी विचार केला होता की सकाळी निघाल्यापासून व्हिडिओ शूट करावा, पण तयारी वगैरे केली आणि बाहेर बघितलं तर खूप पाऊस होता, त्याच्यामुळे काही सकाळी व्हिडिओ वगैरे शूट करायला भेटलं नाही. मग विचार केला की थोडासा नाश्ता वगैरे करूया. तर आम्ही दादर येथे the house of मिसळ इथे थांबलो, थोडा नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे करून आता आम्ही बाहेर निघालो तर बघितलं तर पाऊस बघितलं तर पाऊस नव्हता. तर मग विचार केला की आजच्या ब्लॉगची सुरुवात इथूनच करावी. तर आजच्या थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठे चाललो आहे ते. तर आज आपण चाललो आहे मुंबईतील काही उंच व रेखीव अशा देवींचे दर्शन घेण्यासाठी. अजून असं काही ठरवलं नाही आहे आम्ही की कोणकोणत्या देवींचे पहिले दर्शन करायचं. तर बघू गुगल मॅपवरून जे जवळ आपल्याला देवी असतील त्यांचे आपण दर्शन घेऊ. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता तर इथे पाऊस नाही आहे, पण जाताना जर पाऊस वगैरे भेटला तर मग काही व्हिडिओ वगैरे शूट करायला भेटणार नाही. जर भेटला तर मग आपण व्हिडिओ वगैरे शूट करू. चला तर मग आपण डायरेक्ट तिकडे देवीच्या मंडळातच भेटू. आता आपण पोहोचलो आहे उमरखाडीला.
सबसे सुंदर चाहे छोटा हो चाहे साचा हो माँ शेरा वाली.
ही आहे उमरखाडीची आई.
जब चाहा जैसे भी भाग्य बदल डाले, जब चाहा जैसे भी भाग्य बदल डाले, माँ शेरा वाली, माँ शेरा वाली, माँ शेरा वाली, माँ शेरा वाली.
आपण आता आतमध्ये जाऊन उमरखाडीच्या आईचे दर्शन घेऊया. सुंदर अशी आईची मूर्ती आहे,
मैया की महिमा है जग में निराली, माँ शेरा वाली.
बघू शकता अशी सुंदर अशी आईची मूर्ती आहे, अशी उमरखाडीची आई. आता आपण आलोय उमरखाडीच्या आईला. तर या ह्या देवीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या देवीचं वैशिष्ट्य ही चंदनाच्या लाकडाने बनलेली आहे आणि फोल्डेबल अशी मूर्ती आहे देवीची देवीची मूर्ती. आणि तुम्ही जे जे डोळे बघत असाल सिंहाचे व देवीचे जे डोळे आहेत ते ऑस्ट्रेलियावरून आयात केलेले आहेत. आणि ही देवी नाहीतर या देवीचे आगमन होते, नाहीतर या देवीचे विसर्जन होते, अशी ही देवीची काही वैशिष्ट्य आहेत. आणि ही देवी एक वर्ष उभी असते व एक दुसऱ्या वर्षी ही देवीची रचना बसलेली असते. तुम्ही नक्की या दर्शनासाठी, तुम्हाला ही देवी खूप आवडेल. मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही जर इथे येऊन जर दर्शन घेतले तर खूप छान वाटेल. आता आपण आलो आहे भायखळा येथील दगडी चाळी. इथे तुम्हाला आतमध्ये देवीला दर्शनासाठी जाण्यासाठी ओटी वगैरे बाहेर अवेलेबल आहे, ते तुम्हाला मिळून जाईल. आता आपण आतमध्ये जाऊन दगडी चाळीच्या आई भवानीचं दर्शन घेऊया.
असं सुंदर असं आतमध्ये जाण्यासाठी आता दुपारी आपण दोन वाजले आपल्या घड्याळ, तरी पण बघू शकता इथे देवीचे दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे माणसांची. आपण पण थोडा वेळ लाईनीत उभं राहूया आणि देवीचे दर्शन घेऊया. असं देवीच्या आजूबाजूला मस्त असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशी मध्ये अशी दगडी इथे आई भवानी विराजमान झालेली आहे. त्याला आपण जवळून देवीचे दर्शन घेऊया. स्केच काढलेलं आहे इथे. आणि हे दगडी चाळीचे आई भवानी सुंदर असं आईचं रूप आहे. बघू शकता. आता आता आमचं दगडी चाळीच्या आई भवानीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. इथलं तुम्ही बा-, बाजूचं डेकोरेशन बघू शकता, खूप छान आहे. ही देवीची मूर्ती एवढी छान आहे की मनाला खरंच खूप छान वाटते. आणि असं प्रत्यक्षात इथे लांबून उभं राहून बघितल्यावरती पण असं वाटते की देवी फक्त आपल्यालाच बघते आहे. खरंच तुम्ही इथे दर्शनासाठी या. असं देवीच्या समोरच असं एक छोटंसं मंदिर आहे, त्याच्यामध्ये डाव्या बाजूला अशी सुंदर अशी गणपतीची छोटी मूर्ती आहे आणि मध्येच हे असे मुंजोबा महाराज आणि त्याच्या उजव्या बाजूला मारुतीची अशी छोटीशी मूर्ती आहे. असं एक छोटंसं मंदिर आहे इथे. सॉरी, बाजूला अजून काही देवांचे फोटो पाहायला मिळतील. साई जसं की साईबाबा, तुकाराम, असे वेगवेगळे फोटो लावलेले आहेत.
हे बघू शकता तुम्ही, दगडी चाळीच्या बाहेरील खूप सुंदर असं डेकोरेशन केले आहे. वरती शंकराची स्थापना केलेली आहे. असं सुंदर असं हे बाहेरील डेकोरेशन आहे. तसंच दगडी चाळीतून बाहेर आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं चालत आल्यानंतर इथे भायखळ्यातील नवसाला पावणारी देवी आहे. या मंडळाने बाहेरून केदारनाथ धाम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व खूप छान असं यांनी बाहेरून डेकोरेशन केलं आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया व देवीचे दर्शन घेऊया. आतमधून पण यांनी खूप छान प्रकारे डेकोरेशन केलेले आहे.
तुम्ही बघू शकता. इथे आतमध्ये आल्यानंतर अशी सुंदर अशी नवसाला पावणारी देवी आहे. तुम्ही दगडीच्या आईच्या आई भवानीचं दर्शन घेऊन इथे नक्की दर्शनासाठी या.
पोहोचलोय सात रस्त्याला आणि आपण पहिलं दर्शन घेतोय सात रस्त्याच्या भवानी मातेचं. हे सात रस्त्याची भवानी माता.
या अशा जुन्या चाळींच्या मधोमध बसलेली ही सात रस्त्याची माऊली. आपण आतमध्ये जाऊया आणि सात रस्त्याच्या माऊलीचे दर्शन करूया. बघू शकता तुम्ही इथे ते देवीच्या दर्शनासाठी खूप गर्दी आहे. हॅलो, आम्ही शॉर्टकट मारत असं आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी. हे सात रस्त्याची माऊली. तिने असं छान असं वाक्य लिहिलं आहे, तिच्या एका रूपात कोटी जन्माचे पुण्य आहे. त्याची माऊली खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्हाला ह्या मूर्तीसारखी दुसरी मूर्ती बघणे नाही, कारण या मंडळाने या मूर्तीचे कॉपीराईट केलेले आहे. अशी सुंदर अशी मूर्ती आहे. या मंडळाने असं खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे बाजूला.
त्या भवानी मातेच्या बाजूला ही सात रस्त्याची नवलाई आहे. असं काहीसे नवलाई माऊलीचे रूप आहे. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण या आईचे दर्शन घेऊया.
आता आपण आलो आहे सात रस्त्यावरील नवलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी. एंट्रन्सवरती असे सी दोन सिंह लावलेले आहे, ते खूप छान दिसत आहे. आतमध्ये जाऊया आपण आणि नवलाई देवीचे दर्शन घेऊया. या मंडळाचं नाव आहे बाल उत्साही नवरात्रोत्सव मंडळ. या मंडळाने बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला असे खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे ही देवी रावणगृह रावणगृहावरती अशी स्थानपन्न झालेली आहे. तुम्ही बघू शकता देवीच्या पागच्या साईडला शंकराची पिंड व त्याच्यावरती छान असे नागोबा आहेत तीन, त्यामुळे देवीचे रूप खूप छान दिसत आहे. तुम्ही बघू शकता खूप देवी छोट देवीची मूर्ती खूप लहान आहे, पण ती ज्या प्रकारे त्या मंडळाने जी रचना केलेली आहे त्यामुळे ती खूप देवी छान दिसत आहे. तुम्ही नक्की दर्शनासाठी या. या मंडळाने आम्हाला मान दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मी प्रयत्न करेन की दरवर्षी तुमच्या मंडळाला भेट देण्याचा. आपण आता चाललो आहे खेतवाडीत. मोबाईलची चार्जिंग पण खूप कमी आहे म्हणून म्हणून जास्त काही मी शूट करत नाही आहे. तर मग आपण डायरेक्ट खेतवाडीत भेटू.
खेतवाडीच्या आईला. आता आपण आलोय खेतवाडीच्या आईला. आतमध्ये जाऊन आपण आज आपल्या खेतवाडीच्या आईचे दर्शन घेऊया. बारावी क्रॉस लेन इथे ही देवीची इथे ही देवी बसते. आतमध्ये जाऊन आपण देवीचे दर्शन घेऊया. सुंदर सर्वात उंच व सुंदर अशी मूर्ती आहे. सांगायचं झालं तर ही एक बॅलन्सिंग मूर्ती आहे. खूप सुंदर अशी बॅलन्सिंग मूर्ती. खरंच याचे जे मूर्तिकार आहे त्यांना मानलं पाहिजे. एवढी सुंदर अशी मूर्ती साकारायची आहे.
आता मी माझा आजचा ब्लॉग इथे संपवते, कारण आता वाजले पाच आणि पाऊस पडण्याची खूप शक्यता आहे. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरती माझे व्हिडिओज आवडत असतील आणि आपल्या चॅनलवरती अजून नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर मला नक्की कमेंट करा. मी ते प्रयत्न करेन की तुम- तुम्हाला दाखवण्याचा व ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि तुम्हाला जर माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर नक्की सर्वात पहिला जाऊन सबस्क्राईब करा.